हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. मी swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आमच्या tripला फायनली सुरुवात झालेली आहे. जबल शम्स नाव आहे त्या ठिकाणाचं जिथं आम्ही चाललेलो आहोत. म्हणजे mountain आहे ते एक, आणि उंच ठिकाण असल्यामुळे तिथलं वातावरण एवढं सुंदर आहे ना, प्रचंड सुंदर आहे. त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये तिकडचे बरेचसे व्ह्यूज बघायला मिळणार आहेत, जे पाहून तुम्हालाही खूप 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 मजा येणार आहे. कारण निसर्ग बघताना या थंडीच्या वातावरणात खूप जास्त मजा येते. तर थोडंफार आम्ही अंतर पार केला, एक 1.5-2 तासाचं अंतर पार केलं आणि त्याच्यानंतर आमची वेळ झालेली आहे ती म्हणजे नाश्त्याची. सकाळी कोणीच नाश्ता काही केला नव्हता, त्यामुळे सगळ्यांनाच प्रचंड भूक लागली होती. तर आता इथे मी सकाळी भुर्जी बनवून घेतली होती आणि भुर्जी पावाचा आमचा मस्त असा आता नाश्ता होणार आहे. तर चला आता छान नाश्ता करूया आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास पूर्ण बघूया.
दादू दादू लाड करायचा हा बाळा.
आता मी जाताना मला कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात ते मी तो सगळ्या तुमच्यासोबत शेअर करते. तर आता मला जाताना ना हा एक फोर्ट लागला होता, किल्ला. तो म्हणजे त्याचं नाव आहे बाला, असं त्याचं नाव आहे. आणि म्हणतात की बघायला खूप छान आहे, आतून बघा म्हणजे बघू शकतो. बघूयात आता आमचं कधी जाणं होतं.
ओ बाळा.
त्यानंतर आता पुढच्या प्रवासाला लागलेलो आहोत. मजा करत करत मुलांची मस्ती चाललेली आहे बघा गाडीमध्ये.
मी एवढी ना युज टू नाहीये कार.
<laughs> त्याला असं वाटतं भ केलं तर का बघत बसावं.
हो.
<laughs> काय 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 होतंय?
पुरुषांच्या डोक्याचा व्यायाम. किती शांत बसले असतील तिघ जण, त्यांची प्रायव्हसी पोरांची कटकट नाही, बायकांची कटकट नाही, मस्त बसले असतील.
हा मग काय, कोण कोणाचे बोलत नाही काय नाही. हे बघा, आम्ही एका आता रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत.
काय झालं की आमचं जाता जाताच प्लॅन ठरला सगळ्यांचा की आज मुक्कामी आम्ही जाणार होतो असं ठरलं.
तर याचं नाव आहे अलसमा आणि एवढं छान रिसॉर्ट आहे ना.
आणि मग आम्ही रिसॉर्ट बघायला सुरुवात केली. पण रिसॉर्ट एवढं एक रिसॉर्ट बघितलं, अलशमा त्याचं नाव होतं, पण ते इतकं सुंदर होता, त्याचा व्ह्यू प्रचंड सुंदर होता.
इकडे टेंट वगैरे पण दिसतंय तुम्हाला आणि इकडे तुम्हाला कॉटेज टाईप रूम वगैरे.
तुम्ही सगळं बघताय, नेचर एवढं छान होतं तिथं, क्लायमेट एवढं भारी झालं होतं की प्रचंड असं इथून हलायलाच नको एवढं छान वाटत होतं. तुम्ही बघताय अगदी आभाळ खाली टेकल्यासारखं डोंगराला असं वाटत होतं. आणि वातावरण खूप छान होतं, खेळायला पण प्रचंड जागा होती, छान होतं. आणि इथं टेंट वगैरे पण होते, असे छोटे छोटे सिंगलचे कॉटेज पण होते, त्यामुळं खूप छान वातावरण होतं. बघूयात आता काय होतं पुढे.
कसं वाटतंय मग?
पण इकडे सगळ्या बुक्स आहेत, रूम झालेल्या सगळ्या बुक आहेत, त्याच्यामुळे मे बी आता आम्हाला दुसरीकडे जावं लागेल.
त्यानंतर आम्ही अजून थोडे डोंगर चढून वरती गेलो आणि तेथून दुसरं एक लोकेशन आम्ही बघितलं होतं. रिसॉर्ट चेक करत होतो, कारण बरेचसे रिसॉर्ट आम्ही जिथं पण जात होतो ते सगळे बुक झालेले दाखवत होते. पण तुम्ही जिथे जाल तिथं व्ह्यू बघताय, असा व्ह्यू होता ना प्रचंड छान आणि फोटोजच काढावेत फक्त, व्हिडिओज बनवावेत एवढे माझे व्हिडिओज तर बनले होते ना प्रचंड. नैसर्गिक वातावरण एवढं छान होतं ना, त्याच्यामुळे कुठेही जिथं जाईल तिथं छानच वाटत होतं. वाटत होतं की इथे तरी रूम मिळावी.
हाय दादू, हाय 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 कर ना दादू, शरू हाय. मस्त ना हवा मस्त येते ना. तबलक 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 दादू, तबलक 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 तबलक.
खूप साऱ्या प्रयत्नानंतर आणि खूप साऱ्या प्रतीक्षेनंतर आम्हाला फायनली एक रूम मिळाली होती, जी की खूप छान होती, सुंदर होती, खूप चांगला जास्त स्पेस पण होता तिथं वावरायला आम्हाला सगळ्यांना. आणि आम्हाला सगळ्यांच्यासाठी म्हणजे हा स्पेस भरपूर होता. किचन, हॉल आणि बेडरूम्स वगैरे सगळं काही होतं. तर चला आता मेन काय झालं की सगळ्यांना एवढी भूक लागली ना, कोणी काय आजूबाजूला आहे सगळं बघण्याचं विसरून गेलेत सगळे आणि सगळे अगदी पोटाच्या मागं लागलेत. तर बघा इकडे ना आम्ही दुपारच्या जेवणासाठी पावभाजी आणली होती. इकडे आहेत पाव आणि चाललेली आहे पावभाजीची सगळी तयारी. आणि किचन होतं त्याच्यामध्ये मायक्रोवेव्ह वगैरे आम्हाला मिळाला होता, त्याच्यामुळे ते एक काम सोपं झालं की खूप जास्त थंडी होती तिथं. आणि त्याच्यामुळे जेव्हा पण आम्ही जाऊ ना तिथं आपलं पावभाजी मस्त गरम करून घेऊन सगळ्यांनी खाल्लं. आणि मग आता निघालो आहोत आम्ही काही तिथले लोकेशन्स बघायला, जिथं फोटो काढायला खूप मजा येईल. वातावरण खूप छान होतं. बघा इथं खूप मोठी दरी आहे आणि तिथलं क्लायमेट एवढं छान होतं ना, तर आम्ही सगळ्यांनी भरपूर असे फोटो काढून घेतले बरं का तिथे.
एवढं मस्त वेदर झालं ना. चला आता आम्ही सगळेच बघा चाललेलो आहोत तिकडच्या एका स्पॉटवर. शरू झोपलाय, सर्दी झाली आहे त्याला, खूप जास्त थंड आहे क्लायमेट. आणि हा बघा सनसेट मस्त असा. मस्त थंडी आहे.
हा आहे कम्प्लीट सनसेटचा व्ह्यू. जो एकदम खूप थंडी आहे पण मस्त एवढं वाटतं ना, क्लायमेट खूप छान वाटतंय. थंडी खूप आहे, अगदी कुल्लू मनाली असं म्हणू शकतो. फक्त बर्फ नाही पडत आहे, एवढं पण नाही आहे, पण खूप छान आहे व्ह्यू, खूप छान आहे बघायला आणि एकदम भारी वाटते. आता बघ, आता आम्ही पुढच्या पॉईंटला जाणार आहोत. इथं तर खूप थंडी आहे, अजून पुढच्या पॉईंटला अजून थंडी असेल मे बी, पण खूप एन्जॉय केलं, छान वाटतंय, वातावरण एकदम भारी आहे.
आता खरं तर ज्या वेळेसाठी आम्ही इतका वेळ इथं थांबलेलो तो व्ह्यू म्हणजे सनसेटचा टाइम आणि एवढा सुंदर व्ह्यू आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते खूप सुंदर व्ह्यू, सुंदर व्ह्यू, कारण प्रचंड छान वाटत होतं. आणि हे मेन वातावरण बघण्यासाठीच आम्ही तिथं गेलो होतो. मेन तिथं सगळं बघायचं म्हणलं तर फक्त नेचरच आहे, कोणतंही ॲडव्हेंचर वगैरे नाही आहे बाकी, फक्त नेचरचा फील घेण्यासाठी तुम्ही तिथं जाऊ शकता. आणि मस्त असं लुक होता, अगदीच तुम्हाला मनाला भावेल असं, म्हणजे प्रत्येकाला आवडेल असं होतं.
एवढं सुंदर
आणि इकडचं एक हॉटेल होतं, ते हॉटेलच्या बाजूचा व्ह्यू बघा एवढा छान दिसत होता ना की किती फोटो काढून किती व्हिडिओ काढून तुमच्याबरोबर किती काय काय शेअर करू असं झालेलं मला सगळं.
असं व्ह्यू ना खूप एकदम भारी आहे.
आणि जेवढंही मला छान छान वाटत होतं, जे मला सगळं दाखवावं असं वाटत होतं तुम्हाला, ते सगळं मी या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, कारण नेचरचा अनुभव मला खूप आवडतो. त्यानंतर सगळे एवढे गारठलेले, प्रचंड गारठलेले. मग आम्ही तिथं जे आता तुम्हाला मी दाखवलं कॅफे, त्यामध्ये आलो. सगळ्यांना टी कॉफी काही ना काही तर घ्यायची होती. मग टी तर इथे काय मिळत नव्हती, तर असं हे दगडीच बांधकाम खरं तर शक्यतो सगळीकडे आहे. इथं सगळे जे पण काय भेटते ते सगळं दगडी आहे. आणि जे आम्ही रूम घेतलाय तो पण तसाच आहे, इकडचं जे कॅफे होतं ते पण तसंच आहे, सगळे तसेच आहेत बांधकाम. आणि इथं आता आम्ही सगळ्यांनी मिळून कॉफी ऑर्डर केलेली आहे. व्ह्यू बघा तुम्ही कॅफेचा, काय सुंदर आहे, काय भारी वाटतंय ना. तर सगळ्यांनी तर कॉफी घेतली बघा, छान छान थंडीमध्ये गरमागरम कॉफी आलेले. तर छान आम्ही आता कॉफी घेतो आणि चला आता मग रूमवर माघारी जाऊया आणि तिथल्या काही गोष्टी तुम्हाला शेअर करतो.
असं व्ह्यू ना खूप एकदम भारी आहे. बघा इथं मुलं एन्जॉय करतात मस्त. ये काय चाललंय? नीट बसा की, नीट बसा, नीट थांब थांब, त्याला नीट बस. हा हा बसा. Okay very good. आहा काय चाललंय? माऊच, दादूच, शैदीदूच
अय हाय कड, हाय हाय का ना तू, हाय, या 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 बल. तर मंडळी चला आता कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या तुम्हाला आणखी एक व्लॉग इकडचाच येणार आहे, तर आणखी एका प्लेसला आम्ही व्हिजिट देणार आहोत, ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की व्हिडिओ हा शेअर करा. चला बाय बाय.